नमस्कार भावांनो, ताईंनो, मित्रांनो, आज आपली स्टोरी आहे क्राईम कथा. म्हणजे पोलीस कोठडी होऊन सुद्धा ही गुन्हेगारात नेमकं हिंमत कशी येते आणि ही गुन्हेगार कसे बनतात. तर आज अशाच प्रकारे एक घटना घडलेली आहे. आता घटनेचा आपण थोडे मुद्दे बघूया, त्यानंतर आपण संपूर्ण ही घटना कोठे घडली, कशी घडली या पद्धतीने सांगूया. घटनेचा मुद्दा आहे की एक विवाहित महिला जिथे एका व्यक्तीसोबत प्रेम होतं आणि प्रेम झाल्याच्या नंतर त्यांचं भेटणं, त्यांचं एकमेकाला मिळणं भेटणं असं चालू होतं. विवाहित झालेली महिला पतीपासून काही दिवसापासून दूर गेलेली असते आणि त्यानंतर तिचं एका व्यक्तीसोबत जेव्हा प्रेम होतं तर ते प्रेम झाल्याच्या नंतर मग ती महिला आणि तो व्यक्ती भेटत असतात. असं काही दिवस चालतं. संपूर्ण घटना ऐकण्यापूर्वी आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असेल तर कृपया करून एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला कहाणीला आता सुरुवात करूया. या महिलेला जवळपास म्हणजे दोन लेकरं आहेत, दोन लोन मुलं आहेत आणि दोन मुलं आणि ही महिला असं या परिवाराचं कुटुंब आहे. तर इकडं हा व्यक्ती, तर या व्यक्तीचं अजून लग्न झालेलं नाही, जे की तिनं ज्या व्यक्तीसोबत प्रेम करणं सुरू केलं. मग आता जेव्हा तिचा प्रियकर आणि ही महिला एकत्र येतात, भेटतात, असं भरपूर दिवस चालतं. त्यानंतर ही महिला त्या व्यक्तीला लग्नाचं आमिष देते, म्हणजे लग्न करण्यास सांगते. व्यक्ती सुद्धा काही दिवस म्हणजे तिला त्यावेळेस उत्तर देत नाही. हा दुसरा मुद्दा आहे. तिसरा मुद्दा आहे, यांचं प्रेम खरंच किती काळ टिकतो आणि नंतर काय होतं हे आपण बघणार आहोत. नंतर या व्यक्तीचं नेमकं होतं काय, याला पोलीस स्टेशनमध्ये जावं लागतं की नाही, याला जेल होती की नाही आणि कोणत्या कारणाने याला जेल होते हे आपण बघणार आहोत. तर नेमकं आता ही संपूर्ण घटना काय काय आहे ते आपण आता थोडे मुद्दे सांगितले. आता संपूर्ण स्टोरी आपण जाणून घ्यावं. ही घटना लुधियाना, पंजाबमधील लुधियाना येथे ही घडलेली घटना आहे. लुधियाना जिल्हा हे फेमस प्रसिद्ध जिल्हा आहे, मोठा जिल्हा आहे. आपली जशी महाराष्ट्रातील मुंबई आहे तशा पद्धतीचा हा जिल्हा आहे. लुधियान लुधियाना जिल्ह्यामध्ये ही सिटीमध्ये घडलेली घटना आहे. या व्यक्तीचं नाव आहे अमित. अमित आणि या महिलेचं नाव आहे रेखा. महिला अमित आणि रेखा ही एकमेकांचे म्हणजे हे प्रियकर आहेत. अमित हा प्रियकर आहे रेखाचा. रेखाचं लग्न झालेलं होतं आणि ही विवाहित आहे. या रेखाला दोन मुलंही आहेत. परंतु अमित सोबत या दोघांचं, अमित आणि रेखांचं एकमेकांसोबत प्रेम होतं. मग एक दिवस असं होतं की हे एका हॉटेलमध्ये भेटायला जातात. हॉटेलचं नाव आहे लुधियानामध्ये दानामंडी येथील इंडो अमेरिकन हॉटेलमध्ये हे दोघं एक भेटायला येतात. शुक्रवारी हे भेटायला येतात. शुक्रवारी जवळपास जवळपास हे त्यांचं काय असेल, शुक्रवारीमध्ये हे दोघं जण हॉटेलमध्ये येतात.
मग नंतर हॉटेलमध्ये आल्याच्या नंतर घटना ती शनिवारची, दुसऱ्या दिवशी शनिवारी हा जो अम-, अमित आहे हा एकटाच रूममधून बाहेर पडताना मॅनेजरला दिसतो. त्यावेळेस मॅनेजर याला मॅनेजरने याला विचारलं होतं की तुम्ही बाहेर का बरं चालले आणि तुमचे जोडीदार कुठे आहे? त्यावेळेस त्यांनी सांगितलं की जेवण आणायला चाललो. परंतु शनिवारी यांनी या महिलेचं जो मृत्यू ते केला होता. म्हणजे शनिवारी अशी घटना झाली की या महिलेनं या पुरुषाचं गुप्तांग सुद्धा कापलं होतं. शुक्रवारी या दोघांचं भेटणं झालं. त्यानंतर शनिवारची जी घटना आहे त्या दिवशी मग हा आरोपी हॉटेलच्या बाहेर गेला, त्याचं गुप्तांग कापलं होतं आणि गुप्तांग कापल्याच्या नंतर त्याच दिवशी याने या रेखाचं गळा दाबून मर्डर केलं होतं आणि मर्डर केल्याच्या नंतर रेखाच्या तोंडावरही सुद्धा याने कटर मारले होते. तसेच याने म्हणजे तिच्या गालावर वगैरे कटर मारले होते, चेहरा इतका रक्तबंबाळ केला होता. रेखाने पहिले रेखाने कटरने या अमितचे गुप्तांग कापले होते. त्यामुळे आता अमित हा सुद्धा खूप बेहोश झाला, म्हणजे याची जी हालाखीची परिस्थिती ती खूप गंभीर झाली होती. त्यामुळे त्याला तिथेच जे हॉटेलचे हॉस्पिटल आहे तिथे त्याला म्हणजे ॲडमिट केले होते आणि ॲडमिट केल्याच्या नंतर पोलिसांनी याची खबर जेव्हा मिळाली तर पोलीस घटनास्थळी पोहोचले, पण त्यावेळेस अमित तिथे थांबला नाही. त्यानंतर ही जी घटना आहे ही जवळपास शनिवारी दिवसभर हा अमित सापडला नाही. याला तातडीने फक्त हॉटेलमध्ये जी इंडो अमेरिकन हॉटेल आहे तर ह्या हॉटेलमध्ये याला भरती करण्यात आले होते, दाखल करण्यात आले, ॲडमिट करण्यात आले होते. इथे यानं त्याच्यावर शस्त्रक्रिया केली आणि शस्त्रक्रिया केली त्यानंतर हा तिथून दूर गेला. तेव्हा याला परत मग नंतर पोलिसांनी ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला, परंतु याचं लोकेशन सुद्धा ट्रॅक झालं नाही. आणि त्यानंतर याला पुन्हा नंतर याला चंदीगडच्या पी जी I रुग्णालयामध्ये याला दाखल करण्यात आले होते, इथे ॲडमिट करण्यात आले होते. पोलिसांनी वेळोवेळी याची जी सी सी टी व्ही कॅमेरे असतील सिटी सिटीमधील ते चेक केले आणि शनिवारी अखेर रात्री साडेबारापर्यंत याला पकडण्यात आलं होतं. ही जी घटना आहे ही नंतर याला जी चंदीगड पोलीस चंदीगड आहे तर चंदीगडमधून या व्यक्तीला ताब्यात घेण्यात आलं होतं. संपूर्ण घटना अशा पद्धतीची झालेली आहे. या दोघांचं पहिलं प्रेम झालं, प्रेमाचं रूपांतर नंतर वादामध्ये होऊ लागलं. त्यांचं प्रेम झालं होतं आणि प्रेमातूनच त्यांचा वाद उद्भवला. रेखा याला बोलायची तू तिच्यासोबत लग्न कर, परंतु हा रेखाला सांगत होता की तो लग्न करू शकत नाही. यामुळं यांच्यात मोठी वादयुक्त वातावरण झाले होते. एक दिवस रेखाने याचं गुप्त अंग कापलं आणि त्यानंतर याला खूप राग आला. राग आल्याच्या नंतर याने लगेच मग महिलाचा गळा आवळला. अक्षरशः या महिलेला दोन मुलं आहेत छोटे छोटे.
आता त्या मुलांचं काय, तर आता ते मी या परिस्थितीत सांगू शकत नाही, कारण आता ते मुलं सध्या जे गव्हर्नमेंट म्हणजे जी काही संस्था आहे त्या संस्थांमध्ये या मुलांना दाखल केलेले आहे. अशा पद्धतीची ही घटना घडलेली आहे. भावांनो ताईंनो, खरंच या महिलेला दोन मुलं असताना पतीपासून ही मुलगी महिला ही म्हणजे दूर होती. त्यानंतर या महिलेचं जे प्रेम एका अविवाहित व्यक्तीसोबत झालं आणि त्या व्यक्तीनं या महिलेसोबत प्रेम केलं. यांचं भरपूर दिवस प्रेम चाललं, परंतु जी जे होतं आणि जे नव्हतं ते घडून गेलं, होत्याचं नव्हतं घडलं. अशाच पद्धतीच्या नवीन नवीन घटना ऐकण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपण या चॅनलमध्ये ऑल इंडियामध्ये कुठेही ज्या घटना घडत असतील त्या घटना या चॅनलमध्ये सांगत असतो. अशाच पद्धतीच्या आता दुसरी एक घटना आहे, एका मुलीला अक्षरशः एका मुलीचे जे तुकडे ते एका सुटकेसमध्ये भरलेले आहेत आणि ती सुटकेस एका नदी किनाऱ्यावर सापडली. नेमकी घटना कशी घडली, कुठे घडली, संपूर्णपणे या घटनेचा आपण येत्या नवीन एपिसोडमध्ये नवीन पुढील भागामध्ये सविस्तरपणे तुम्हाला मी सांगेल. आणि तत्पूर्वी दुसरं एक सांगायचं म्हणजे आजकाल भरपूर लोक कुठे ना कुठे खूप अडचणीत येतात. तर कधी कधी काय होतं, ती अडचणी अशा आहेत की न्यायाला जे सत्य परिस्थिती घटना घडलेली आहे, परंतु त्यांना योग्य पद्धतीत वकील जे ॲडव्होकेट कोर्टमध्ये भेटत नाही, योग्य सल्लागार भेटत नाही. तर त्यामुळं कधी कधी ज्याच्यावर गुन्हा झालेला आहे, ज्याने गुन्हा केलेला आहे, तर तो गुन्हेगार निर्दोष सुटतो आणि ज्याच्यावर गुन्हा झालेला आहे, ज्यांनी दुःख सहन केलेलं आहे, तर त्याला ते ते दुःख त्याला जिंदगीभर झेलावंच लागते. परंतु या गोष्टीला जर योग्य न्याय भेटला, योग्य सल्ला भेटला, तर शंभर टक्के शहानिशा त्याचा न्याय निवाडा झाल्याशिवाय राहणार नाही. यासाठी आपण नवीन चॅनल बनवलेलं आहे आणि त्या चॅनलवर आपल्या नेहमीसाठी प्रत्येक वेळेस जे सल्लागार आहेत, जे ॲडव्होकेट असतील किंवा सल्लागार आहेत, तर हे तुम्हाला नेहमी यासाठी सल्ला देणार आहेत. तर त्यापूर्वी तुम्हाला हे चॅनलची संपूर्ण माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला कमेंट करा. दररोज तुम्हाला या चॅनलचं मी नंतरच्या एपिसोडमध्ये तुम्हाला चॅनलचं नाव सांगणार आहे. तर चला भेटूया मग नंतरच्या कथेसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.